हाय, गुड मॉर्निंग. तर आज मी जेवणामध्ये शिमला मिरचीची भाजी आणि बटाट्याचे काप बनवले होते. तर ज्यावेळी आपल्याला चटपटीत खायची इच्छा होते त्यावेळी आपण बटाट्याचे काप बनवू शकता. एकदम सोपी रेसिपी आहे. जसं की मच्छी फ्राय करतात तसे बटाटे फ्राय करायचे आणि मस्त जेवणासोबत खायला घ्यायचे. मग जेवण वगैरे उरकून झाल्यानंतर मी माझी थोडी कामं होती ती आवरून घेतली. रिचाला थोडी TV लावून दिली आणि तिच्याकडे लक्ष देत देत माझं आवरलं. थोडा वेळ आराम केला आणि संध्याकाळी चहा नाश्ता करून आम्ही स्टेशनला जायला निघालो. आणि राजू पण लवकर येणार होता, त्यामुळं मग मी माझी कामं आवरून स्टेशनला गेली. स्टेशनला थोडी रिचाची खरेदी पण करायची होती आणि म्हटलं फिरून येऊ. मग आम्ही किड्समध्ये गेलो, तिथे लहान मुलांचं बरंच सामान खूप छान भेटतं. मग तिथे जाऊन आम्ही थोडी खरेदी केली आणि मग येताना थोडं डोशाचं पीठ घेतलं. दगडी यंत्र आहे त्याच्यामध्ये ते बनवतात. खरंच खूप छान डोसे पण आणि इडल्या पण होतात आणि घरी पण बनवलं असं होत नाही. आणि मग मी माझ्या आवडत्या ठिकाणी मँगो लस्सी घेतली. सीझन होता म्हणून म्हटलं की मँगो फ्लेवरच घ्यावा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगायला विसरू नका आणि आवडला तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला भेटू नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.